इंगळे हे आडनाव भारतातील जवळपास सर्वच राज्यात आढळते. महाराष्ट्र, मध्य प्रदेश या राज्यात जास्त आढळते. इंगळे आडनाव सामान्य माहिती. 1. वंश. इंगळे आडनाव धारण करणारे चंद्रवंशी आहे.
सर्वसाधारणपणे दोन वंश मानले जातात, एक सूर्यवंश व दुसरा चंद्रवंश.
2. गोत्र. इंगळे आडनाव असणाऱ्या बांधवाचे गोत्र भारद्वाज आहे.
गोत्र म्हणजे मूळ पुरुष होय, ज्याच्यामुळे हा वंश तयार झाला. यात परिस्थितीनुसार काही आडनावाचे गोत्र बदलू शकते.
3. देवक. इंगळे आडनाव असणाऱ्याचे देवक कमळ आहे.
ज्याच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करते त्याला देवक असे म्हणतात. उदाहरणार्थ शस्त्र.
4. विजयशस्त्र तलवार आहे.
विजयशस्त्र म्हणजे राजशस्त्र होय. जुन्या काळात शस्त्राची आवश्यकता होती. त्यामुळे प्रत्येक कुळाकडे एक शस्त्र असत. त्यालाच विजयशस्त्र असे म्हणतात.
इंगळे शब्दाची उत्पत्ती इतिहास. 1. इंगळे शब्दाचा अर्थ कुरण व फील्ड असा आहे. हे शेताशी संबंधित शब्द आहे. फील्ड म्हणजे उत्कृष्ट शेती करणारे लोक हा अर्थ यातून निघतो. शेतीमुळे इंगळे आडनाव पडले असावे असे काही इतिहासकार मानतात. 2. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या स्वराज्यात इंगळे घराण्यातील अनेक सरदारांनी सहभाग घेतला होता. मराठ्यांचा ध्वज अटकेपार पोहोचवण्यासाठी अनेक इंगळे सरदार सहभागी झाले होते. यावरून काही इतिहासकार मानतात इंगळे हे नाव ईगल वरून आले. ईगल म्हणजे गरुड व गरुडासारखे स्वराज्याचे रक्षण करणारे ते इंगळे होय. 3. गढी व इंगळे. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी इंगळे घराण्याचे वंशज यांच्या गढी उपलब्ध आहे. यावरून इंगळे घराण्याचा इतिहास समजून घेता येतो.
आडनावाबद्दल अधिक सखोल माहिती खालीलप्रकारे मिळवू शकतो. 1. वंशावळी संशोधन. आपल्या कुटुंबाची वंशावळ तपासून आपल्या पूर्वजांबद्दल अधिक माहिती आपण मिळवू शकतो. 2. ग्रंथालये आणि संग्रहालये. स्थानिक ग्रंथालये आणि संग्रहालयांमध्ये आपल्या भागाच्या इतिहास आणि वंशावळी संबंधीच्या पुस्तकांचा अभ्यास करून माहिती मिळवता येते. 3. कुटुंबातील वृद्धांशी संवाद. आपल्या कुटुंबातील वृद्धांशी संवाद साधून त्यांच्याकडून सत्य मौखिक इतिहास जाणून घेऊ शकतो. 4. ऑनलाईन संसाधने. विविध वंशावळी वेबसाइट्स आणि फोरमचा वापर करू शकतो. तसेच व्हॉट्सॲप, यूट्यूब यासारख्या साधनांचा उपयोग करू शकतो.
अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.